हिंगोली जिल्ह्यातील गोरेगाव अप्पर तहसील कार्यालयात अधिकारी कर्मचारी मुख्यालय राहत नसल्यानं शेतकऱ्यांकडून एकशे एक नारळ फोडून अनोखं आंदोलन करण्यात आलंय. तर हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यात असलेल्या गोरेगावला अप्पर तहसील कार्यालयाचा दर्जा हा दोन हजार एकोणीस मध्ये प्राप्त झाला, परंतु अद्यापही या अप्पर तहसील कार्यालयात अधिकारी कर्मचारी मुख्यालयात हजर राहत नसल्यानं वीस सप्टेंबर रोजी निवेदन देण्यात आले होते. त्या पार्श्वभूमीवर आज शेतकऱ्यांकडून तेवीस सप्टेंबर रोजी एकशे एक नारळ फोडून हे अनोखं आंदोलन करण्यात आले. यावेळी गावातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कर्मचारी अधिकारी कार्यालयात हजर, शेतकरी शेतमजूर एकजुटीचा, शेतकऱ्यांना त्रास देणाऱ्या या कर्मचारी अधिकाऱ्यांचं करायचं काय? शेतकऱ्यांना त्रास देणाऱ्या कर्मचारी अधिकाऱ्यांचं करायचं काय? अरे नावाल्या अप्पर तहसील घोषित करणाऱ्या या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांचं करायचं काय? अरे नावाल्या अप्पर तहसील घोषित करणाऱ्या या आमदारा खासदारांचं करायचं काय? शेतकऱ्यांना न्याय, शेतकऱ्यांना न्याय, शेतकरी. हे हे जे काही आपले अप्पर तहसीलदार महोदय आहेत, मंडळ अधिकारी महोदय आहेत, तलाठी महोदय आहेत, या ठिकाणी तुम्ही माझ्या मागं जर पाहत असाल तर काही दिवसापूर्वी या भिंतीवर अप्पर तहसील नाव होतं, परंतु ते या ठिकाणी मोडलेलं आहे. आता प्रश्न असा आहे की हे तहसील कार्यालय आहे का तलाठी कार्यालय आहे? मग तहसील कार्यालय जर या ठिकाणी असेल तर शेतकऱ्यांना या ठिकाणी सातबारा मिळणे गरजेचं आहे, महसूलचे इतर कामं होणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी मंडळ अधिकारी कुठल्याही शेतकऱ्यांच्या बांधावर जात नाहीत, तलाठी महोदय वेळेवर हजर राहत नाहीत, यांना फोनवरून विचारणा केली असता हे व्यवस्थित नागरिकांना बोलत नाहीत. वास्तविक पाहिलं तर ह्यांनी मुख्यालय थान थांबणं हे तितकंच गरजेचं आहे, शासन निर्णय आहे, परंतु जिल्हाधिकारी महोदय याकडे लक्ष देत नाहीत. या जिल्ह्याचे आमदार खासदार यांना तर देणं घेणं उरलं नाही. हे मतदानापोटी आणि मतदानासाठी या भागातल्या नागरिकांच्या, या भागातल्या शेतकऱ्यांचं या ठिकाणी तेवढंच त्यांना गरजेचं काम वाटतं, परंतु हे या ठिकाणी उपस्थित नसल्यामुळं आमचे हजारो शेतकऱ्यांचे कामं या ठिकाणी होत नाहीत. आम्हाला हजारो चक्रा यांच्या कार्यालयामध्ये मारायचं काम पडत आहे. म्हणून ज्याप्रमाणे आपण नवसाला पावणाऱ्या एखाद्या देवाला नारळ फोडतो आणि विनंती करतो, हे परमेश्वरा हे माझं असं असं काम होऊ दे, म्हणून हे देवाचे बाप झाले, हे मा हे देवाच्या वरचे देव झाले, हे कर्मचारी स्वतःला देवाच्या वरचे देव समजतात, हे अधिकारी स्वतःला देवाच्या वरचे देव समजतात. म्हणून यांच्या समोर आम्ही एकशे एक नारळ फोडून या ठिकाणी यांच्या यांनाच विनंती केली की आता तरी तुम्ही या ठिकाणी कार्यालयात थांबसान का, आता तरी तुम्ही आमच्या नागरिकांचे कामं करसान का? या ठिकाणी आम्हाला उत्पन्नाचा दाखला लागतोय, आम्हाला या ठिकाणी सातबारा लागतात, या ठिकाणी आम्हाला बँकेच्या कामासाठी चक्रा मारावं लागतात, त्या आमच्या चक्रा कमी होतील का, आमच्या नागरिकांचे कामं कमी होतील का? म्हणून या ठिकाणी आम्ही नारळ फोडले आणि विनंती केली. आता बघूयात हे हे महादेव, हे देवाचे देव पावतील का? जर ह्यांनी या ठिकाणी नाही पावले तर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी महोदय या ठिकाणी आम्हाला जाऊन त्या ठिकाणी आम्हाला असं अनोखं आंदोलन करावं लागेल. आणि जिल्हाधिकारी महोदय, या भागाचे आमदार महोदय जर या गोष्टीकडे लक्ष देत नसतील तर यांच्या विरोधामध्ये मंत्रालय मुंबई या ठिकाणी जाऊन आम्हाला आंदोलन करावं लागेल. परंतु या भागातल्या शेतकऱ्यांना या भागातल्या नागरिकांना जोपर्यंत न्याय मिळत नाही, जोपर्यंत हे अधिकारी कर्मचारी मुख्यालय राहत नाहीत, तोपर्यंत लढाई जारी रहेगी, आंदोलन जारी रहेगा.
तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.